के. कविता यांना दिलासा नाहीच, अंतरिम जामीन देण्यास न्यायालयाचा नकार. मद्यधोरण गैरव्यवहार प्रकरणात गंभीर आरोप झालेल्या बीआरएसच्या नेत्या के. कविता यांना अंतरिम जामीन देण्यास विशेष न्यायालयाने नकार दिला आहे. मुलाची परीक्षा असल्यामुळे त्याच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या पार्श्वभूमीवर जामीन दिला जावा अशी विनंती कविता यांनी केली होती. मात्र के. कविता यांना जामिनीवर सोडण्यात आले तर त्या पुरावे नष्ट करू शकतात, तसेच साक्षीदारांना प्रभावित करू शकतात. याआधी त्यांनी त्यांच्या मोबाईलचा डेटा नष्ट केला आहे, असा युक्तिवाद ईडीकडून करण्यात आला. या युक्तिवादानंतर कविता यांना जामीन देण्याची ही योग्य वेळ नसल्याची टिप्पणी न्यायमूर्ती कावेरी बावेजा यांनी केली. मद्यधोरण गैरव्यवहार प्रकरणातील दक्षिण लॉबीच्या कविता या प्रमुख सदस्या असून आम आदमी पक्षाला 100 कोटी रुपयांची लाच देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. लाच देण्याच्या बदल्यात दक्षिण लॉबीला दिल्लीत मद्य विक्रीचे मोठ्या प्रमाणात परवाने मिळाले होते, असेही ईडीकडून सुनावणी दरम्यान सांगण्यात आले. तेलंगणाच्या माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांच्या कन्या असलेल्या कविता यांना ईडीने गत 15 मार्च रोजी हैदराबादमध्ये अटक केली होती. नंतर त्यांना चौकशीसाठी दिल्लीत आणले गेले होते. सध्या त्या तिहार तुरुंगात बंद आहेत. हवाला प्रतिबंधक कायद्याच्या कलम 45 नुसार कविता यांना अंतरिम जामीन मिळू शकतो, असा युक्तिवाद कविता यांच्या वकिलांकडून करण्यात आला. मात्र न्यायालयाने त्यांना जामीन देण्यास नकार दिला. कविता यांनी नियमित जामिनीसाठी अर्ज केलेला असून या अर्जावर येत्या 20 तारखेला सुनावणी होणार आहे.